बाळासाहेबांच्या बाजूला आनंद दिघेंचा फोटो लावताय, ठाकरे ब्रँडचे महत्त्व कमी करण्यासाठी राष्ट्रीय कट, संजय राऊतांचा शिंदेंवर निशाणा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला जिल्हाप्रमुख असणाऱ्या आनंद दिघेंचा फोटो लावून तुम्ही काय साध्य करताय? अशा पद्धतीने ठाकरे ब्रँडचे महत्त्व कमी करण्याचा हा राष्ट्रीय कट आहे, असा थेट आरोप ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. आपण हे आनंद दिघे यांचा आदर ठेवून बोलत आहोत, असंही राऊत यांनी म्हटलंय. तसंच eknathshinde यांचे नेते हे नरेंद्र मोदी आहेत, बाळासाहेब ठाकरे नाहीत, असा टोला राऊत यांनी लगावलाय. माध्यमांशी बोलताना संजय राऊत यांनी म्हटलंय की शिंदे गट ज्या जाहिराती करतो त्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नखा एवढा सुद्धा नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूला तुम्ही शिवसेना जिल्हा प्रमुखाचा फोटो कशाला लावता? तुम्हाला बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड कमी करायचा आहे का? बाळासाहेबांच्या बाजूला आणखीन एक फोटो लावणे हा एक राष्ट्रीय कट आहे. बाळासाहेबांचे महत्त्व कमी करण्यासाठी तुम्ही या गोष्टी करताय हे जनता लक्षात ठेवते. आनंद दिघेंचा पूर्ण आदर ठेवून मी हे बोलत आहे. संजय राऊतांनी आनंद दिघेंवर केलेल्या वक्तव्यानंतर ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. टेंभीनाका आनंद आश्रम येथे आंदोलन करत आंदोलकांनी संजय राऊतांचा पुतळा जाळलेला आहे. संजय राऊतांनी केलेल्या आरोपांवर शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी उत्तर दिले. ते म्हणाले की संजय राऊत हे बिनकामाचे आहेत. धर्मवीर आनंद दिघे यांच्यावर ते टीका करतायत. आनंद दिघे यांच्या लोकप्रियतेवर हे जळतायत आणि म्हणून अशा पद्धतीने आरोप करत आहेत. बाळासाहेबांची जागा कुणी घेऊ शकत नाही, पण आनंद दिघेंनी ठाणे पालघरमध्ये मोठं काम केलेलं आहे. eknathshinde यांनी त्यांना गुरुस्थानी मानलं, मग आनंद दिघेंचा फोटो लावणे हा बाळासाहेबांचा अपमान कसा, असा प्रश्न राज्यमंत्री योगेश कदम यांनी केला आहे.
स्वतः rajthackeray, उद्धव ठाकरेंनीही पाहणी केली.
त्या बघा की काल जो प्रकार झाला त्याचा आम्ही कुठेही राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न केला नाही. कालचा प्रकार दुर्दैवी होता. समाजामध्ये अशा प्रकारचे काही माथेफिरू लोक असतात आणि देशभरामध्ये ते अशा पुतळ्यांवर, स्मारकांवर त्या संदर्भात चुकीची कामं करत असतात. शिवसैनिकांनी काल माँसाहेबांच्या पुतळ्याचं शुद्धीकरण केलं, तो पुतळा स्वच्छ केला आणि मला असं वाटतं की पोलिसांनी त्या संदर्भात तपास करून एका व्यक्तीला अटक केलेली आहे. हे असे माथेफिरू समाजामध्ये असतात, ते कोणताही राग कुठेही काढतात. मग कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतात, कधी महात्मा फुले असतात, कधी माँसाहेब मीनाताई ठाकरे असतात. याचं राजकीय भांडवल न करता अशा माथेफिरूंवरती उपचार करणं गरजेचं आहे.
देवेंद्र फडणवीसांचं कॅम्पेन झालं लोकप्रियतेचं, तसंच एक कॅम्पेन आपल्याला काल महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही वृत्तपत्राच्या जाहिराती असतील, होर्डिंग्ज असतील, एकनाथ शिंदेंनी सगळ्या पेपर्सना, वृत्तपत्र, मुखपत्र, सामना वगळता सगळ्या पेपर्सना फ्रंट पेज जाहिराती दिलेल्या आहेत, होर्डिंग्ज दिलेले आहेत. एकूण एका प्रकारचं शीतयुद्ध दिसतंय आपल्याला फडणवीस आणि शिंदेमध्ये. ब्रँड कोणाचा, लोकप्रियता कोणाची?
ते तर नाही नाही कोणाचा हा हे काय ब्रँड आहे? हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या, ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायची, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी. ठाकरे हाच ब्रँड आहे. आणि तुम्ही म्हणाल जाहिरातीचं, हा काळा पैसा, याची चौकशी व्हायला पाहिजे. devendrafadnavis यांच्या कॅम्पेनवर आधी मी आकडा दिला होता 50 ते 55 कोटी रुपये खर्च झाले, पण आता जे नवीन आकडे आलेले आहे त्याच्यामध्ये 150 ते 175 कोटी रुपये खर्च झाले. ही जाहिरातबाजी आणि फोटोबाजी करण्यासाठी. अमरावतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या तसबिरीला नमस्कार करताना जे होर्डिंग लागले अमरावतीमधल्या रस्त्यावर आणि अनेक ठिकाण, त्यांना हे भान नाही कुठे लावतोय आपण होर्डिंग. जिथे मुतारे आहेत, जिथे लोक रस्त्यावर मुततात तिथे सुद्धा होर्डिंग लावले आणि लोक तिथे शिवाजी महाराजांचा फोटो आहे म्हणून आमचा जीव जळतो आहे, तिथे लोक मुततात. लोकांनी समाज माध्यमांवर टाकलं आहे की या फडणवीसांना काय वाटतं की नाही की शिवाजी महाराजांचे फोटो मुतारांवर लावलेले आहेत. रस्त्यावर, गावात अशा ठिकाणी आहे की इथे लोक शौचाला जातात, तिथे लोकांनी स्वतः ते फोटो दूर केले. ही यांची प्रसिद्धी मोठी.
नाही, पण राऊत साहेब, देवाभाऊ या
आणि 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 तुम्ही ज्या मेंढ्यांच्या जाहिरातीचं कॅम्पेन करताय म्हणजे त्यांचे नेते नरेंद्र मोदी आहेत, बाळासाहेब ठाकरे नाहीत ना. बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नखा एवढा पण नाही. बाळासाहेब ठाकरेंच्या आणि बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? आनंद दिघे हे आमचे प्रिय सहकारी होते, ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते. तुम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबरीनं हा का तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड ह्या लोकांना खतम करायचा आहे का? अशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड अशा प्रकारे खतम होणार नाही. हा एक राष्ट्रीय कट आहे की बाळासाहेबांच्या बरोबरीनं तुम्ही अजून एक फोटो लावा. मिस्टर मिंदेला हे कळत नाही की बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे. मिस्टर जे आमचे आनंद दिघे आहेत हे जिल्हा प्रमुख शेवटपर्यंत जिल्हा प्रमुख होते. तुम्ही जिल्हा प्रमुखांना शिवसेना प्रमुखांच्या बरोबरीनं बसवून काय दाखवताय नरेंद्र मोदी आणि अमित शहाना की अमित शहाचाच हा आदेश आहे की बाळासाहेबांचं महत्त्व अजून कमी करा. बाळासाहेबांचं, हिंदू हृदय सम्राटांचं महत्त्व कमी करण्यासाठी हे जे तुम्ही केलेलं आहे ना, हे जनता लक्षात ठेवते आहे, एवढं तुम्हाला मी सांगतो. आनंद दिघे यांच्याविषयी पूर्ण आदर ठेवून मी हे बोलतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.